अनुसूचित जाती म्हणजेच SC प्रवर्गासाठी 13% आरक्षण आहे. यामध्ये महार, मातंग व चांभार अशा 59 जातींचा समावेश आहे. अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गासाठी 7% आरक्षण आहे. यामध्ये भिल, गोंड व पारधी अशा एकूण 47 जातींचा समावेश आहे. OBC ला 19% आरक्षण असून यामध्ये कुणबी, कुंभार, कासार, वाणी अशा एकूण 346 जातींचा समावेश आहे. तसेच यामध्ये 37 मुस्लिम जातींचा सुद्धा समावेश आहे. विमुक्त जाती अ यांना 3% आरक्षण असून यामध्ये बंजारा, कैकाडी, बेस्तर अशा 14 जातींचा समावेश आहे. NT-B म्हणजेच भटक्या जाती ब यांना 2.5% आरक्षण आहे. यामध्ये भराडी, लोहार, बहुरूपी अशा 38 जातींचा समावेश आहे. भटक्या जाती क म्हणजेच NT-C या धनगर समाजाला 3.5% आरक्षण आहे. भटक्या जाती ड म्हणजेच NT-D या वंजारी समाजाला 2% आरक्षण आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच SBC यांना 2% आरक्षण असून यामध्ये गोवारी, कोष्टी, कोळी अशा एकूण 7 जातींचा समावेश आहे. EWS म्हणजेच ओपन कॅटेगरीमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात 62% आरक्षण आहे.